नमस्कार मंडळी, आगरी मेजवानीमध्ये तुमचं स्वागत आहे आणि आज आपण करणार आहोत वाकटीचं कालवण. आज वाकटीचं कालवण आपण वांगी आणि बटाटा घालून करणार आहोत. तर वळूया आपल्या रेसिपीकडे, वाकटीचं कालवण. तर Vaktyancha kalvan करण्यासाठी इथे मी वाकट्या घेतलेल्या आहेत आणि दोन छोटी छोटी वांगी घेतलेली आहेत आणि दोन बटाटे. तर आज आपण वाकटी वांगा बटाटा हे कालवण करणार आहोत. आगरी समाजामध्ये खूप फेमस असं हे कालवण आहे आणि खूप चवीला रुचकर चविष्ट लागतं. तर कालवण करण्यासाठी वाकट्या पाण्यामध्ये भिजत ठेवूया. साधारणतः 10 मिनिटं वाकट्या भिजत ठेवूया, म्हणजे ते मस्त मऊ होतील, जेणेकरून त्यांना जी काही वाळू किंवा धूळ लागली असेल ती निघून जाईल. तर वाकट्या चोळून चोळून धुवायच्या आहेत, त्यांच्यावरची धूळ किंवा वाळू असेल ती निघून जाईल. तर वाकट्या दोन प्रकारच्या असतात, एक काळ्या वाकट्या आणि एक पांढऱ्या वाकट्या. तर पांढऱ्या वाकट्यांना पिठ्या वाकट्या असं म्हटलं जातं. तर आता या वाकटीच्या आपल्याला अशा शेरा काढून घ्यायच्या आहेत आणि अशा ओढल्यानंतर त्या इझिली निघतात. तर अशा प्रकारे सर्व वाकट्यांच्या ह्या शेरा किंवा हे जे काटे आहेत ते काढून घेते. पाण्यात घालण्यापूर्वी देखील तुम्ही काढू शकता. तर अशा प्रकारे सर्व वाकट्या साफ करून घेते आणि त्यांना दोन पाण्यामध्ये धुवून घेते. तुम्ही बघू शकता वाकट्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. तर आता आपण फोडणीची तयारी करूया. गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे, गॅस ऑन केलेला आहे. आता आपण त्यामध्ये तेल घालून घेऊया. साधारणतः 1 चमचा होईल इतकं तेल घालूया. तेल गरम झालं की त्यामध्ये आपण बारीक चिरलेला एक कांदा घालायचा आहे. गॅस मंद आचेवर करूया, कारण कांदा आपल्याला फक्त गुलाबी रंगावर परतायचा आहे, त्याला अजिबात ब्राऊन करायचं नाहीये. लगेचच त्यामध्ये 2 पाकळ्या लसणाच्या टेचून घालायच्या आहेत. तुमच्याकडे पेस्ट असेल तर पेस्ट घातली तरी सुद्धा चालेल. मिरची बारीक चिरून घालूया. इथे मी पोपटी रंगाची मिरची घेतलेली आहे. हे सर्व आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचं आहे, जास्त वेळ परतायचं नाही. तर तुम्ही बघू शकताय कांदा, मिरची, लसूण परतून झालेली आहे. आता आपण त्यामध्ये आगरी पद्धतीचा मसाला घालून घेऊया. Vaktyancha kalvan झणझणीत करायचं आहे, त्यामुळे मी इथे 2 चमचे आगरी पद्धतीचा मसाला घालत आहे. 1 चमचा हळद आणि नेहमीप्रमाणे चवीपुरतं हिंग. आवडत नसेल स्किप केलं तरी सुद्धा चालेल, पण खूप छान असा सुवास येतो. हे सुद्धा परतून घेऊया. हळदीचा कच्चेपणा जाईसपर्यंत परतायचा आहे. फोडणी अजिबात करपून द्यायची नाही. जर फोडणी करपली तर तुमच्या कालवणाचा रंग आणि चव सुद्धा बदलेल. खमंग असा फोडणीचा सुवास बाहेर पडलेला आहे. गॅस मंद आचेवरच आहे.
तुम्ही बघू शकताय किती छान असा कलर आलेला आहे. तर आता मी यामध्ये गरम पाणी घालून घेते. पाणी गरमच घालायचं आहे. वाकट्या घालून झाल्यानंतर त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया आणि झाकण देऊन 2 मिनिटं शिजायला ठेवूया. 2 छोटी वांगी बारीक करून घालूया आणि 2 बटाटे चिरून घालूया आणि कालवणावर झाकण देऊन 4-5 मिनिटं शिजायला ठेवूया. गॅस मीडियम आचेवर ठेवायचा आहे. 5 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढून बघूया. मस्त कालवण शिजलेलं आहे, बटाटा देखील शिजला आहे, तुम्ही बघू शकताय. वांग देखील शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण आंबटपणासाठी आंबोशी घालूया. 3 टापा आंबोशीची घातलेली आहेत. तुमच्याकडे आंबोशी नसेल तर तुम्ही कोकम, चिंच किंवा टोमॅटो देखील घालू शकता. झाकण देऊन एखाद मिनिटभर शिजवून घेऊया. मिनिटभर झालेला आहे, झाकण काढूया. त्यामध्ये आता आपण अर्धा चमचा तांदळाचं पीठ पाण्यामध्ये घालूया, म्हणजे कालवणाला मस्त असा जाडसरपणा येईल. पाव चमचा होईल इतका गरम मसाला घालायचा आहे, जास्त घालायचा नाही, कारण ओरिजिनल वाकटीची जी चव आहे ती अनुभवायला मिळेल. मसाल्यांचा सुवास जास्त नकोय. तांदळाचं पीठ घातल्यानंतर एक उकळी काढूया.
कालवण रेडी झालेलं आहे, गॅस बंद करून घेऊया. तर मंडळी, तुम्हाला रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक करा, लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका आणि पुन्हा एकदा भेटूया अशाच एखाद्या रेसिपीमध्ये.